मंदिरात जाऊन दर्शन नाही घेतलं त्यांनाच अशा भानगडी व्हायला. तर राम राम मंडळी, तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन minivlog मध्ये. आमच्या गावातल्या मंदिराचं बांधकाम चालू आहे. आता म्हणलं बांधकाम कुठपर्यंत आलंय हे जरा बघून येऊ. तर एका मंदिराचं बांधकाम तर पूर्ण झालं, दुसऱ्याचं काम चालू केलंय. एकूण इथं तीन मंदिरं बांधण्यात येणार. आता म्हणलं जरा मंदिराच्या वर जाऊन पाहू कसं काम चालू आहे तर. पण तेवढ्यात घरून फोन आला की घरी आपल्या पाहुणे आले. आपल्या घरी आले होते आज धनंजय कंटुले सर, जे की श्रीशैलम बँकेचे चेयरमैन आहेत. सरांसोबत याच्या अगोदर आपली भेट सहा वर्ष अगोदर झाली होती. एका शिवजयंतीला ते आपल्या गावामध्ये व्याख्यान देण्यासाठी आले होते. चहा पाणी वगैरे झाली आणि ते निघाले त्यांच्या कामाला. म्हणलं आता आपण कवर रिकामं फिरता, मग मी पण निघालो माझ्या कामाला. मी आलो होतो इनामामध्ये, कारण काल आपली तणनाशक फवारणी करता करता राहिली होती. काल मी अगोदर ऊस भिजून घेतला होता, पण त्यातला पण थोडाफार राहिला होता. मग राहिलेल्या ऊसाला आज पाणी लावून दिलं. बरं, ऊसामध्ये फवारायला कोणतं तणनाशक चांगलं असतं मला तेवढं कमेंट मध्ये सांगा. मी तर फवारायला लागलो टाटा मेट्री आणि सुपर वीड मायर. आता आपली मल्टीटास्किंग तर अशी चालू होती, एकीकडे पाणी चालू आणि एकीकडे फवारणं चालू. आता माझ्याकडे ह्या पावडरला मोजण्यासाठी काही मोजमापीचं साधन उपलब्ध नव्हतं, मग मी त्याला पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. एक टाकी फवारली आणि लगेच आपल्या टाकीची चार्जिंग संपली. म्हणलं आज मंदिरात जाऊन दर्शन न घेतल्यामुळे तसं व्हायला काय, साऱ्या अडचणी एकदाच यायला. जाऊ द्या, आता दुसरी टाकी आणतो आणि फवारून घेतो. तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या. चला मग भेटतो तुम्हाला पुन्हा कधीतरी अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना राम राम.